आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
बुधवारी सकाळी झालेल्या विमान दुर्घटनेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचे दुर्दैवाने निधन झाले आणि संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. एक दमदार, दिलदार, रोखटोक बाजू मांडणारा, शासनावर आपल्या कार्यशैलीतून दबदबा निर्माण करणारा नेता हरपला ही हळहळ संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांच्या मनात जागा करून राहिले. एवढेच नव्हे तर अनेक दिग्गज नेते आणि सर्वसामान्य माणसाला देखील अश्रू अनावर झाले होते. अंत्यविधीच्या वेळी अजितदादा अमर रहे, अमर रहे आणि अजितदादा परत या, परत या अशा जयघोषाने बारामती दणाणले होते. या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरातील गांधी चौकात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरपंचायत लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावती सुकलाल माळी आणि गटनेते राकेशदादा माळी यांच्या वतीने सर्वपक्षीय श्रद्धांजली म्हणून शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सुरुवातीला स्वर्गीय अजित पवार यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार, फुले वाहून मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली, मेणबत्ती तेवत ठेवली. या प्रसंगी माजी आमदार रामकृष्ण पाटील, माजी सभापती प्राध्यापक सुरेश देसले, नगराध्यक्ष कलावती माळी, गटनेते राकेश माळी, नगरसेवक सुनीता अरुण देसले, रजूबाई सुभाष माळी, कमलबाई रवींद्र पाटोळे, पुष्पा गोपाळराव सोनवणे, प्राध्यापक दीपक माळी, अर्जुन रामसिंग भील, सुभाष माळी, गांधीगिरी फेम अरुण देसले, राहुल सोनवणे, प्रकाश चौधरी, उमाकांत देसले, दिलीपराव पाटील, गजू भामरे, आदिवासी काँग्रेस सेल जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेता सुनील चौधरी, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे, समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर इद्रिस कुरेशी यांसह व्यापारी असोसिएशन शिंदखेडा तालुका आणि शहर पत्रकार संघ, रोटरी क्लबचे संदीप गिरासे, शिंदखेडा तालुका मराठी पत्रकार संघ आदी सहभागी झाले होते. यावेळी संदीप गिरासे, प्राध्यापक अजय बोर्दे, पत्रकार सुनील चौधरी, राहुल पाटोळे, दीपक अहिरे, सुभाष माळी, अरुण देसले, डॉक्टर इद्रिस कुरेशी, प्राध्यापक सुरेश देसले, निलेश पाटील आदींनी मनोगतात दादांना श्रद्धांजली वाहत असताना त्यांच्या प्रति भावना, अनुभव विशद केले. शेवटी सामुदायिक श्रद्धांजली वाहण्यात आली. सूत्रसंचलन नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी यांनी केले.
स्वर्गीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आज आपल्यावर सगळ्यांवर त्यांना श्रद्धांजली द्यायची वेळ येईल असं कधीही वाटलं नव्हतं. परंतु जो आपला सगळ्यांना आवडतो तो परमेश्वरालाही आवडला असेल आणि 28 तारखेला क्रूर काळाने आमच्या स्वर्गीय अजितदादांना परमेश्वराने बोलवलं आणि त्या दुर्घटनेमध्ये दादा, एक राजकारणातला दादा, एक सर्वसाधारण माणसाला मदत करणारा दादा निघून गेला. अनेक यापूर्वी शोक संदेश देत असताना अनेक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी दादांबद्दल जे गौर उद्गार काढले, परंतु मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी आमदार असताना दादांचं काम या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाहिलेलं आहे. काम करत असताना या माणसाने कधी पक्ष पाहिला नाही, कधी समाज पाहिला नाही, कधी जात पाहिली नाही, पण या महाराष्ट्रातला गरीबातला गरीब शेतकरी असेल, दलित असेल, आदिवासी असेल, मुस्लिम बांधव असेल, सगळ्यांना मदत करणारा दादा आपल्यातून निघून गेलेले. असा माणूस होणं शक्य नाही. अनेक कालखंडामध्ये स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना
आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील लखलखता तारा, ज्याचा संपूर्ण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील प्रत्येक सर्वसामान्य माणसाला, प्रत्येक जाती धर्माला अभिमान वाटेल असा हा लखलखता तारा आपल्या सर्वांना एवढ्या लवकर सोडून जाईल आणि अचानक सोडून जाईल हे वाटलं नव्हतं. आणि आज जी आपण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ज्या शोकसभेचं आयोजन केलेलं आहे, ते आपले महाराष्ट्र राज्याचे जनतेच्या मनातील, सर्वसामान्यांच्या मनातील, तळागाळातील सर्वसामान्यांचे कैलासवासी म्हणणंसुद्धा जड जातं आहे. कारण काही लोक, आपण म्हटलं आता कुठेतरी की बुवा प्रत्येक माणूस जन्माला येतो आणि एक दिवस मरतो, परंतु काही लोक जे असे असतात की ते कधीच मरत नसतात. फक्त त्यांचं शरीर आपल्याला या ठिकाणी दिसत नाही.
अमर होऊन ते गेलेले असतात असं म्हणतात. आपण ते एक गाणंही ऐकतो नेहमी, आते हैं चले जाते हैं जाने वाले कभी कभी, यह अपने प्यार से लोगों के दिलों में यादगार बन जाते हैं. अजितदादांच्या बाबतीत आपण पाहिलं, काल सगळ्यांनी TV पाहिला. मी स्वतः सकाळपासून काल जवळपास 1:30 1:45 पर्यंत मी स्वतः TV जवळनं उठलो नाही. एवढा मोठा जनसागर त्या ठिकाणी उफाडलेला होता आणि घोषणा सुरू होत्या, परत या, परत या अजितदादा, परत या. परंतु अजितदादा जे गेलेत ते परत येण्यासाठी नाहीत. परंतु त्यांना जर का खरोखर अमर म्हणून आपल्याला टिकवायचं असेल तर त्यांनी आपल्याला या ठिकाणी ज्या काही चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, चांगल्या गोष्टी दाखवलेल्या आहेत, त्यांचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये करणं. मग राजकारणी असतील तर राजकारणी लोकांनी राजकारणामध्ये त्यांचं अनुकरण केलं पाहिजे, समाजकारणी असतील समाजामध्ये त्यांनी अनुकरण केलं पाहिजे, अधिकारी वर्ग असेल त्या अधिकारी वर्गाने आपल्या कामाच्या बाबतीत त्यांचं
आहे. चांगला वक्ता असेल, मी सुरेश भासाच्या तालिमात तयार झालेला माणूस आहे, कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस चांगला माणूस बोलत असतो, अभ्यासू माणूस, त्यावेळेस एकदम एक एकाग्राने त्याला ऐकत राहणं. चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे मी दादांना ऐकत राहतो. दादाचा अभ्यास फक्त काय राजकारणावर नव्हता, समाजकारणावर नव्हता, जीवनात, कुटुंबात, परिवार सोबत घेऊन, महाराष्ट्राला सोबत घेऊन अनेक जाती आणि धर्मातल्या लोकांना, मी अनेकदा आमच्या मराठा समाजाचं आंदोलन पाहिलं, पण दादाला कधी आंदोलनामध्ये पाहिलं नाही. मी अनेकदा वेगवेगळ्या समाजाच्या मेळावा झाले, पण दादाच्या वैयक्तिक कुठल्या एका जातीच्या संमेलनामध्ये दादाला पाहिलं नाही. कारण दादा सांगायचे, हा महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ते पवार साहेबांची शिकवण आहे त्यांना, त्या कुटुंबाला. महाराष्ट्र असेल, देशात असेल, जो काही जाती आणि धर्मातला लोक आहेत ते माझे कुटुंब आहे, ते माझ्या पवार कुटुंब आहे, तेच महाराष्ट्र आहे, तेच देश आहे. म्हणून अशा नेत्याला आज आपण भावपूर्ण श्रद्धांजली देताना वाईटही वाटतंय. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, युवक कार्यकर्त्यांना आमच्यासमोर अख्खा अंश आहे अशा लोकांचं शिकण्यासारखं खूप काही होतं. परंतु ठीक आहे, नीतीचा खेळ आहे. ज्यावेळेस आपण या निसर्गाच्या देण असते, निसर्गाचा चक्र असतो, जो या जन्माला येतो त्याला परत जावं लागतं. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या परिवाराकडून, माझ्या संस्था भिल समाज विकास मंचाकडून, काँग्रेस पक्षाकडून, माझ्या Shindkheda शहराच्या मार्फत मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
पत्रकारांना अविस्मरणीय अशा प्रकारची असायची. कोणताही दबाव पत्रकारांच्या मनामध्ये पत्रकार परिषदेला उपस्थित राहताना कधीही नव्हता, कारण पत्रकारांशी थेट संवाद, प्रश्नांना स्पष्ट उत्तरे आणि लोकशाही मूल्यांवरील विश्वास ही त्यांची नेहमीच उल्लेखनीय बाब राहिली आहे. सत्य मांडणाऱ्या पत्रकारितेला त्यांनी नेहमीच महत्त्व दिले. टीका स्वीकारण्याची तयारी आणि लोकांसमोर मोकळेपणाने भूमिका मांडण्याची सवय हे त्यांच्या सार्वजनिक आयुष्याचे बलस्थान ठरले आहे. सत्य, पारदर्शकता आणि लोकशाही मूल्यांवर विश्वास ठेवणारा हा नेता पत्रकारांशी नेहमीच थेट प्रामाणिक संवाद साधणारा होता. त्यांच्या शब्दात ठामपणा होता, पण मनात समाजाविषयी अपार अशी आपुलकी होती. अजित पवार यांची विचारधारा, कार्यशैली आणि लोकहिताची तळमळ सदैव स्मरणात राहील. केवळ त्यांच्या विचारांचा वारसा समाज मनात सदैव जागा राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांचे जाणे म्हणजे केवळ एका नेत्याचा अंत नाही, एका युगाचा अस्त आहे. ही पोकळी कधी न भरून निघणारी आहे. शहरातील पत्रकार बांधवांच्या वतीने आम्ही या महान नेत्याला अश्रूंनी ओथंबलेली अंतःकरणापासूनची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. दादा.
अत्यंत भावपूर्ण वातावरणात आदरणीय दादा, टायमाचा अगदी भांडलेला माणूस, दादांच्या योगायोगी असं म्हणावं, 66 वर्षे 6 महिने आणि 6 दिवस दादांच्या मृतदेहाचीही ओळख हाताच्या घड्याळावर पडली. जातानाही दादा घड्याळ आणि टायमेचा एवढा पक्का बांधलेला माणूस. छत्रपती शिवराय असतील, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचाराच्या पुरोगामी विचारांच्या स्वर्गवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब, नाईक साहेब, वसंतदादा पाटील साहेब आणि आदरणीय पवार साहेब यांच्या विचारांच्या एक ठेवा, एक अनमोल रत्न आज महाराष्ट्राने गमावला. मला खूप वाईट वाटतं की असा दूरदृष्टिकोन असणारा नेता पिंपरी चिंचवड सारखं शहर 50 वर्ष 60 वर्ष पुढे कसं डेव्हलप होईल याचा विचार करून दूरदृष्टी असणारा पवार साहेबांच्या मुशीतला घडलेला कार्यकर्ता आज आपल्यातून गेला. देवाला नियतीला कदाचित मान्य नसेल पुढचा होणारा भावी मुख्यमंत्री, आणि मी तर म्हणतो शापित उपमुख्यमंत्री म्हणून दादांची नोंद हा इतिहासात माझी नोंद होईल. इतका कार्यकर्त्यांना जीव लावणारा माणूस 7 जून
ज्यांचा राजकारणाशी संबंध आहे किंवा नाही असा प्रत्येक व्यक्ती हादरला, प्रत्येक व्यक्ती सुन्न झाला. आज 2 दिवस झाले तरी आपण पूर्णतः या धक्क्यातून सावरलेलो नाही आहे. आपण बघतोय प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, या सर्व मीडियामध्ये सर्व मीडियाचं वातावरण दादामय अजूनही आहे आणि कदाचित अजून 8 दिवस देखील राहील.
काल बारामतीला जे दादांना अंतिम निरोप देण्यात आला त्यावेळेचा जो जनसागर होता पूर्ण भारतातून आलेला लाखोंच्या समुदायाने, एवढी सर्व लोकप्रियता, एवढा सर्व करिश्मा दादांना काही एक दोन दिवसात मिळालेला नाही आहे किंवा वारशाने केव्हा मिळालेला नाही. त्यामागे दादांचं अफाट काम, दादांची कामातली चिकाटी, धडाडी, दादांची प्रशासनावरची पकड, या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आणि हे सर्व कामं करत असताना, विकासाची कामं करत असताना, विकासाचे कामं करणं, त्याचा पाठपुरावा करणं, हे सर्व करत असताना निधीची कमतरता पडायला नको म्हणून दादांनी आपलं सर्व राजकीय कसब पणाला लावून तब्बल 11 वर्ष ते राज्याचे अर्थमंत्री राहून चुकले. 11 वेळेस त्यांनी, 11 वेळेस, सॉरी, 11 वेळेस ते त्यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. दादांचं कर्तृत्व फक्त राजकीय पटलावर किंवा सत्ता पटलावरच नव्हतं, तर दादांना सामाजिक पटलावरचं देखील खूप मोठं भान होतं. महाराष्ट्र अंधश्रद्धा
यांच्या शोकाकुल सभेसाठी जमलेल्या सर्व गावातील शोकाकुल बंधूंनो, अजितदादा हे नावच अजित होतं, कधी पराजित न होणारे असे अजितदादा आपल्यातून परवा पराजित झाले. एक नियतीचा खेळ असेल, जन्म आणि मृत्यू माणसाला कधीही माहीत नसतो. त्याचप्रमाणे अजितदादांचा परमा आपल्या जीवनाशी पराजित होणं हे आपल्यासाठी एक धक्कादायक अशी गोष्ट होती. 66 वर्ष जीवन जगताना सर्वसामान्य माणसापर्यंत, म्हणजे खालच्या माणसा जेव्हा सभा राहायची तरी खालच्या माणसा सर्वसमोर बसलेल्या माणसाचं सुद्धा ते ऐकून घ्यायचं आणि त्याचं दुःख हे निवारण करायचे. शेवटच्या क्षणापर्यंत आपण बघितलं, विमानातून जो गठ्ठा पडलेला होता कागदांचा, त्याच्यावरून दादांची ख्याती होती की सर्वसामान्यासाठी ते किती काम करत होते. अहोरात्र धावपळ करणारा, 24 तास विमानातून जसे ज्या ज्या ठिकाणी आपण सोशल मीडियावर आपण व्हिडिओ बघितले की विमानातून उतरताना सुद्धा असं काही त्यांना दोन पाऊल थांबून चालले नाही, अतिशय धावपळ करणारा, स्पष्ट वक्ता आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या तालमीत झालेला हा तयार असं एक नेतृत्व होतं की शरद पवार साहेबांनी आपल्याला एक दिलेलं मोठं हे नेतृत्व होतं, परंतु दुर्दैव देवाने आपल्याकडून ते हिसकवलं. आणि आज एवढं मोठं नेतृत्व तयार व्हायला खूप वेळ लागेल, परंतु नियतीचा खेळ आहे, सर्वांना जन्म आणि मृत्यू हा सारखाच आहे. कर्णाला सुद्धा कवचकुंडल मिळाली होती, अश्वत्थामाला सुद्धा आपलं जे आयुष्य होतं म्हणजे आयुष्यभर जीवन जगण्याची त्यांना सुद्धा या ठिकाणी इच्छाशक्ती होती. भीष्म पितामह यांना सुद्धा आपल्याला आयुष्यभर जगण्याची इच्छाशक्ती होती, परंतु भगवंताच्या पुढे कोणाचं चालेना असे अजितदादा आपल्यातून आज निघून गेले. तरी ते जरी आपल्यातून निघून गेले असतील, परंतु त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण गोरगरिबांसाठी अहोरात्र झगडूया. त्याच मार्गाने आपण त्यांनी शिकवलेला धडा म्हणजे अजितदादांना आपल्या आयुष्यात आपण जिवंत ठेवूया, कायमस्वरूपी त्यांचं आठवण ठेवून या सर्वसामान्यांचं आपण काम करूया. या ठिकाणी मी माझ्या शहर काँग्रेसच्या वतीने, तालुका काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.
तमाम बंधु जमे हुए, ये आज एक शोक सभा के लिए जमे हुए. आज अजीत दादा के शोक सभा के लिए जमा हुए यहाँ पर और बहुत बड़ी दुर्घटना है. इसके अंदर क्या मैं अब कुछ ज़्यादा बोलता नहीं. मैं समाजवादी पार्टी और मुस्लिम समाज की तरफ से भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पण करता हूँ. और इलेक्शन पीरियड के अंदर जब राकेश दादा ने हमें अजीत दादा से बात कराई थी तो उन्होंने कहा था कि डॉक्टर साहब, तुम राकेश दादा के साथ खड़े रहो, आपको सिंदखेड़े के लिए कोई भी निधि कम नहीं पड़ने देंगे. और अजीत दादा ने जो स्कीमें चालू की थी, जैसे कि लाड़की बहन की योजना है, वो आज अपूरी हो गई है और वो आगे भी चालू रहेंगी. और मैं उनको भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पण करता हूँ और मेरे शब्द.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.